नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे नऊ जुलै दोन हजार पंचवीस, वार बुधवार. मित्रांनो, महाराष्ट्रात सध्या अशी परिस्थिती आहे की काही भागात अजूनही पाऊस झालेला नाही. जसे की मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात, तर काही भागात पावसाची संततधार चालूच आहे. जसे की कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ या भागात गेल्या तीन चार दिवसापासून मोठा मुसळधार पाऊस चालूच आहे. अजूनही हा पाऊस पुढील दोन दिवस राहणार आहे. व्हिडिओ महत्त्वपूर्ण असणार आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. तर जाणून घेणार आहोत आजचा हवामान अंदाज व तसेच राज्यातील नेमका पाऊस कधी उघडणार आहे व ज्या भागात पाऊस अजूनही नाही आणि ज्या भागात पाऊस अजूनही नाही त्या भागात सुद्धा बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण विदर्भात भयंकर मुसळधार पाऊस होणार आहे. यामध्ये अकोला, मूर्तिजापूर, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, ब्रह्मपुरी, वर्धा, हिंगणघाट, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, खामगाव या सर्वत्र आसपासच्या परिसरात आजही मोठा पाऊस होईल. तसेच मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, वैजापूर, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, गेवराई, माजलगाव, लातूर, धाराशिव, उदगीर, परळी या भागात आपल्याला आज दुपारनंतर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्याचसोबत मध्य महाराष्ट्र पाहिले असता यामध्ये पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, इस्लामपूर, कोल्हापूर, सांगली व इतर आसपासच्या परिसरात आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरात झालेला पाहायला मिळेल. तसेच सोलापूर, पंढरपूर, बारामती, दौंड, अहिल्यानगर, जत या भागात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर काही ठिकाणी रात्रीपर्यंत या भागात हलक्या सरी भाग बदलत होऊ शकतात. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे व आज होणाऱ्या पावसात वादळी वाऱ्याचे प्रमाण थोडं जास्त राहू शकतं. तसेच वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. पुढे कोकण किनारपट्ट्यात मात्र आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मालवण, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकण किनारपट्ट्यात इतरही आसपासच्या परिसरात आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस संपूर्ण दिवस पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, चाळीसगाव, मनमाड, सिन्नर आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आज ढगाळ वातावरणासह काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र अकरा आणि बारा जुलै नंतर राज्यातील पावसाचा जोर कमी झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती आजची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या भागात पाऊस कसा झाला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.